नमस्कार. तर आज आहे 14 नोव्हेंबर आणि आज बालदिवस पण आहे आणि आज आपल्या माई म्हणजे सिंधुताई सपकाळ यांची पण जयंती आहे. तर खूप ताकद आहे माईच्या शब्दात पण आणि सगळ्या अनाथांची माय होती आणि राहील. आणि खरंच हिचा खूप सारा आशीर्वाद आहे माझ्या पाठीशी आणि सदैव राहावा हिचा आशीर्वाद माझ्या पाठीशी. मला रोज सकाळी उठलं की मी हिला बघते आणि माझ्या सकाळची सुरुवात करते, कारण मी इथं असते झोपलेली इकडं आणि माईंचा फोटो आहे इकडं. तर मी सकाळी हिच्याकडे बघून सुरुवात करते आणि आज तिची जयंती आहे. तर खूप काही बोलणार नाही आहे, बोलण्यासाठी तर प्रचंड आहे, शब्द अपुरे आहेत आणि आपण बोलण्या इतके महान मोठे नाही आहे. तर असंच माई तुझा आशीर्वाद असू दे माझ्या पाठीशी. आणि चला सगळ्या आजी लोकांना पण भेटूया आपण. खाली पण दिसतात काही लोक. राम राम.
राम राम.
रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
काय आज पॅन्ट घातले?
हा, पॅन घातली. परत आता लगेच गेलं तिकडे.
होय, खाली जायचं नाही का?
खाली बी जातं.
निघाल्यात खाली.
खाली निघालेत का? जा मग खाली. मंदाई आज वरी बसला.
अशीच अशीच.
असेच.
5 मिनिटं जायचं खाली बसायला.
खाली वरी खाली वरी. व्यायाम होतो का?
हो.
चालायला येतं का बरोबर?
थोडंसं चालायचं.
थोडं थोडं चालायचं. बुबडी वळती आहे.
हा.
सरळ बोला येतं का?
येतं.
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 कधी कधी.
कधी कधी.
हा, अक्काला किती हस आले. काय म्हणताय छकुले?
हो, बसले.
हा?
बसले.
गप्पा आणताय. आणि तुमची आम्मा कुठे गेली सोडून?
आमच्या अम्मा खाली गेला.
उठून उभारले. छकुली, बरी आहे का तू?
हा, बरे.
चालता येते आता?
हा, चालते.
हो का, तुमची छकुली चांगली झाली बघा बघा बघा. अगं बाय गे, अगं बाय गे, अगं बाय गे, अगं बाय गे. पडेल हा छकुले, पडशील.
नाही पडत.
नाही पडत?
नाही पडत आहे. बस.
बरं वाटतंय का आता?
हा, बरं वाटते.
हा, बस आता बस.
सुटर काढून दिला नाही म्हणलं असू दे.
हा, सुटर नाही काढू द्यायचा कारण गारटा आहे. पण आता जरा बरं वाटतंय ना?
हो.
यासाठी पण लय मच्छर येतात पण आई.
कुठल्या साईडनं?
ही काही गावतं.
सकाळी आहे ना, संध्याकाळी काय करायचं आका, लिंबाचा पाला.
तिथलाच काढावा आपलं खाटीवर थोडं.
हा.
चांगलं दोन चार फाटे काढलं म्हणजे मग दूर हे होते.
दूर संध्याकाळी झोपायच्या आधी दूर करायचं.
मग काय तर.
आणि ती घरात लावलं तर काय करायचं? बाहेर पिन नाहीये ना, बाहेर पण लावलं असतं, हवेने ती मोठी जाणार ना इकडं तिकडं.
नाही, तसलं लोकांनी गमेला असलं थोड्या गावऱ्या टाकल्या, लिंबाचा पाला टाकला, आंबटवाल्या गावऱ्या असल्या म्हणजे मग चांगला धूर होतोय.
हा, गमेलामध्ये टाकायचं. तसंच करते.
हा का?
हा, गमायला.
बरं, आपल्याकडे गमेला नाही ना तसलं लोखंडी.
बघू कशात तर करू, काय तर करू, जुगाड लावू.
गमेलमध्ये टाकून करते.
हा, लोखंडी गमेला असतं ना तसलं छोट ती.
बर बर, करू मग.
ती नसतंय का सिमेंटाला हे करीत असते, सिमेंट व्हायला.
हा?
काय पण.
काय पण करायचं, मग काय पण करून जुगाड लावायचं असतंय. होय.
मग काय तर.
मग
दूर लावलं तर मच्छर.
त्या सायटीला नाही मच्छर चावत, ह्या सायटीला बसलं की लय मच्छर चावते.
ते मागं जरा घाण आहे ना आणि झाडे आहेत ना तिकडून काय
तरी उपटिली की दोनदा तीनदा, किती बारे उपटिली.
तरी पण तुमचं खरकट पाणी इथलं
हा.
हा, असं होईल.
सगळं. तर चांगली झाली छकुली मस्त. काय म्हणताय भंडारी? काय म्हणताय सुशाला मावशी?
काय नाही, बरे.
बरी आहे तू?
हो, बरी.
हा भंडारी काय म्हणताय? आंघोळ केली?
हा.
कोण आलं इकडं?
लाल्या.
काय झालं? कुठं निघाला तू? मंगलमावशीच्या खाटावर. मंगलमावशीच्या खाटावर कोण आहे इकडं? कोणच नाहीये. हा निघालाय मंगलमावशीच्या खाटावर. हा बाय कुमार मॅडम आहे तिकडं. कुठे गेला हा? इथं आला झोपायला तू? हा बर. काय झालं कुमार मॅडम?
कामावरलं तेव्हा झोपले जराशी.
काम आवरलं मग झोपली?
हा.
झोपा झोपा, आराम करा.
शांत होतं डोकं, काही नाही वाटत.
शांत होतं डोकं?
हा.
काय डोकं दुखत होतं का?
नाही, डोकं नाही दुखत, पण जरा ते आपण काम केलं ना तर वाड्या होतो, मग जरा शांत झालं मग काही नाही वाटत.
बरं झोपा. काही दुखत नाही ना पण?
नाही दुखत नाही, आपलं दुखत नाही, काय नाही, काय नाही दुखत नाही आपलं. आपलं दवाखान्यात नाही जायचं, दुखत नाही, काय नाही.
का?
दुखलं दुखलं तर तुम्हाला सांगते, तशी बी सांगते काय, दुखलं तर सांगायचं आपण.
हा.
आता दुखत नाही, काय नाही, मी व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे?
हा, व्यवस्थित आहे.
दुखलं की सांगत जा.
हा.
मग तेच म्हणलं मी.
हा, जरा काम आवरलं म्हटलं जरा पडावा शांत, पण डोळा काय लागत नाही इतकं लवकर, काय झोप येत नाही, पण जराशी शांत केलं डोकं म्हणजे बरं वाटतं.
आमच्या खूप हा बर. तुझं चांगलं आहे.
हा.
छान. म्हणलं कुंभार मॅडम, मला वाटलं खाली आहे तू, बाबळी खाली तिकडे बसली असशील वाटलं.
खाली खाली यायचं खाली, पण शांत डोकं केलं मग खाली येता येतं.
येता येतं डोकं शांत करून.
हा. हा.
छान मस्त. मला नव्हतं माहिती तू इकडे, मी गेले असते. मी आले बघ.
बरं.
हा येऊन महाग महाग आला ना इकडं मंगल मावशीच्या खाटावरती झोपायला म्हणून.
हा. तू तू इथं झोपतो, तिथं झोपतो.
हा ना?
हा, माझ्या खाट मी उठले ना मग खाटो एकट्या येऊन झोपतो.
हा का?
हा, कवर झोपतो.
कवर पण झोपतो.
हा.
मग कर मग आराम. जाऊ का मग मी?
हा, आराम करतो, मी येते खाली.
नाही नाही नको येऊ. काय झालंय, सगळं काम झालंय.
हा.
झोप, आराम कर, शांत पडून राहायचं.
आराम.
तुझं पण खरंय.
हा.
मस्त आपलं. हा बर.
हा.
आपल्या कुंभार मॅडम बघा कशा सांगतायत आणि म्हणतात शांत जरा डोकं राहते, पडून राहते. तर करा म्हटलं आराम. आणि हा मंगलमावशीच्या खाटावर येऊन इकडं बसलाय. काय काय झालं होतं रे ओरो? हा किती सुंदर बाळ आहे, किती गुणाचं आहे. हा, मी चालले आता. जाऊया खाली, काही जण आहेत खाली, भेटूया. बाहेर काय चाललंय बघू. आम्मा, आम्मा अजून तिकडं बसले. काय म्हणते आम्मा? मंचुकुन्ना, मंचुकुन्ना, लय वेळ उन्हात नको बसू, गरम होतं डोकं. तिकडं बस. हा, तिकडं बस. हा, दुखतंय सगळं, दुखतंय. तर काय करावं, तुझं सगळं दुखतंय. काय आता आम्माचं दुखतंयच तर काय सांगावं आता. इकडं आहेत वत्सला मावशी, इथं बसल्यात. काय चाललंय?
बसले.
निवांत?
निवांत.
सगळे निवांत आहेत आज.
हा हा.
हा, जायचं का कुठं फिरायला लांब?
जायचं ना फिरायला.
कुठं जायचं?
असंच इकडं जावं म्हटलं त्यांच्याकडे.
नाही, बाहेर कुठं तरी फिरायला.
बाहेर आहे. बाहेर आपल्याला टाइम आहे ना जायला.
टाइम आहे?
हो.
कधी जायचं?
कधी आता बघू.
कुठं जायची इच्छा आहे पण?
आता कधीतरी वाटतंय पंढरपूरला जावं, कधीतरी वाटतंय काळूबाईला न्यावं कोणी, पण पुढे आपले जाणार आहेत ना दादा, मग काय तर.
<laughs> काळूबाईला तर घेऊन जाणार आहेत ते दादा आपल्याला. हा, पंढरपूरला पण जाऊया आपण.
हा,
विठ्ठलाची भेट घडवून आणते मी. हा, <laughs> मी आता बाकीच्यांना भेट.
छान.
काय चाललंय कलावती आजी?
बरी आहे, काही नाही, बरं चाललंय.
निवांत?
निवांत, मस्त.
मस्त <laughs> तर कलावती आजीपाशी बघा एक छोटस पिल्लू आहे. आणि आंघोळ वगैरे झालं सगळं?
हो, तिची बी आंघोळ झाली.
काय चाललंय मृदुला आजी?
ठीक आहे.
ठीक आहे, झालं आंघोळ वगैरे सगळं?
हो हो.
खाली बसले का तू?
हो.
बसायला काय घेतलं नाही?
नाही काही.
काहीतरी बसायला घ्यायचं. मंगल मावशी पण खाली बसली आहे.
प्यार कभी झुकता नहीं, गजानन महाराजचा देवाचा चित्रपट पाहायचे असे
प्यार कभी
गजानन महाराजांचा बघायचा आहे आणि दोन चित्रपट बघायचे.
दोन. हा, दोन.
काय चाललंय मामा?
मस्तच आहे.
निवांत?
हा.
उन्हात बसू नको.
नाही.
किती ऊन लागायला आता तिकडं, बस झालं ना. आणि तर ताई तुम्हाला नाही बोलायचं मला?
हं? हा, बोलायचं की आम्ही बोलतच होतो दोघी जणी.
आता उठून इकडलं उन्हात बसू नका. बरे आहे का तुम्ही?
हो, बरे आहे. आम्ही आमच्या गोष्टी.
बरे? आंघोळ वगैरे व्यवस्थित सगळं चकाचक?
होय होय होय, चकाचक. इंग्लिश म्हणून थोडं बोललो.
तुमची इंग्लिश सगळे शिकायला लागले तर काय?
आमचे इंग्लिश सगळे शिकतील तर थोडं तर बरं वाटत, समजायला तर लागलं त्यांना.
होय, समजायला पाहिजे.
तुम्ही शिकवा ना सगळ्याला.
होय. खरंच.
आधी तर आमच्या कुंभार मॅडम शिकल्या.
हो हो.
हा, तुम्ही सारखं बोलता, ती जवळ बसती आणि इंग्लिश बोलायला शिकायला लागली सगळे.
खरंच आहे.
ऐकती सगळं आपलं.
होय होय,
ऐकती ना?
हो, जवळ बसून ऐकते काय काय बोलते.
ऐकते ती. होय होय. आणि ती लवकर शिकणार.
तर आज संध्याकाळी आपल्याला ताई भेटायला आल्या होत्या आणि संध्याकाळी म्हणण्यापेक्षा ताई लवकर आल्या होत्या, पण काही कामाने मी बाहेर गेले होते. तर आज आपल्या शोध वृद्धाश्रमाला दापोडीवरून ताई आल्यात भेटायला, त्यांच्याबरोबर त्यांचा परिवार आहे आणि हे सगळे आजी लोक इकडं बसलेले आहेत आपले. थंडी वाजते आणि थंडीमध्ये खूप छान त्यांना म्हणजे जो आवडतो खाऊ तो खाऊ आणलाय. काय मंगल मावशी काय आणलं विचारलं का?
हा, तर आता थोडंसं त्यांना आपण त्यांची ओळख विचारूया.
नाही. माझं नाव उषा हरीश शेलार. माझ्या मिस्टरांना जाऊन आज 6 वर्ष झाले. त्यामुळं म्हटलं मी ह्या आश्रमाला भेट देईल. गेल्या वर्षीपासूनच मला भेट द्यायची होती, पण ते काही कारणाने शक्य नाही झालं. आज मी आले भेट द्यायला.
मी डॉक्टर आहे. मी डॉक्टर सायली शेलार.
मोठी मुलगी सांग ना.
मी मोठी मुलगी आहे आणि माझ्या वडिलांचं असं स्वप्न होतं की अनाथ जे लोक आहेत त्यांच्यासाठी काहीतरी आपलं देणं बनतं समाजाला आणि आपण ते देत राहायचं. सो त्यांच्या आठवणीमध्ये आम्ही हा का म्हणजे हा दरवर्षी हे करतो आणि आम्ही ते जे देणं आहे समाजाला ते देतो.
दरवर्षी. डॉक्टर आहे सांगितलं.
त्याच्यामुळे आम्हाला थोडंसं आमचं दुःख हलकं झाल्यासारखं वाटतं किंवा पप्पांच्या आवडीचं काहीतरी आम्ही करतोय ह्याचं थोडं समाधान मिळतं.
आणि तुम्ही एक चांगले डॉक्टर आहात, तर खरंच म्हणजे येऊन काहीच घेऊन जायचं नाहीये, पण जो गेलेला व्यक्ती असतो त्याच्या आठवणीमध्ये कुठंतरी आपण काहीतरी करणं हे खूप चांगलं आहे. म्हणजे आणि आपण त्यांना विसरलो नाही ही त्यांनाही जाणीव होती आणि आपल्यालाही जाणीव होती. कुठंतरी एक मनाला समाधान वाटतं, कारण आपल्याला एवढं मोठं केलेलं असतं त्यांनी, आपल्याला शिकवलेलं असतं, एक वेळेची भूक ठेवून त्यांनी आपल्याला खायला घातलेलं असतं, पण ती ह्या जगामधून गेल्यावर त्यांचं करणं मुलगी असो किंवा मुलगा असो तितकंच गरजेचं आहे. तर मला खूप छान वाटलं की तुम्ही आज त्यांच्या ह्याच्या म्हणजे वर्षशा म्हणजे पुण्यतिथी आहे ना, तर निमित्ताने आलात तुम्ही आणि बरंचसं सामान आणलंय आम्हाला भरपूर.
हो.
तर खरंच तुमचं सगळ्यांचं धन्यवाद. आणि तू काय करतेय?
धन्यवाद. छोटी नाव सांग.
मी जॉब करते, 7 वर्ष झाले.
हां
मी लहान मुलगी आहे त्यांची.
हां हां.
माझं नाव श्रोती शेलार.
आणि खूप मोठी हो, आमचा आशीर्वाद आहे सगळ्यांचा तुझ्या पाठीशी आणि ताई तुमच्याही पाठीशी. आणि तुमचं तर आहेच, तुम्ही मुलींना खूप छान संस्कार दिले तर की आम्ही जरी नसलो तरी तुम्हाला ह्या समाजाचं काहीतरी देणं लागते आणि द्यायला पाहिजे. तर खरंच खूप खूप धन्यवाद. आणि हे म्हणजे दादांची ओळख थोडीशी विचारते मी.
मी यांचा जावई, ही माझी वाईफ, ही मुलगी आहे माझी.
हां, मिसेस. हां हां हां.
माझं नाव हेमंत.
तर आज हेमंत दादा सासूला बायकोला मेवणीला घेऊन आले, तर त्याच्यामध्ये तुमचाही खूप मोठा वाटा आहे. खरंच सासू ही आईच असती शेवटी.
त्यांचं सहकार्य आहे ना आम्हाला, म्हणून मग आम्ही पोहोचतोय बरोबर, सगळे करत राहतोय म्हणजे.
हा, बरोबर. तर असंच तुमची जोडी लक्ष्मीनारायणाची सतत ह्या आईला आणि आज जे तुमचे सासरे नाही आहेत त्यांच्या दुःखात तुम्ही सहभागी होऊन करताय, तर खरंच तुम्हाला पण खूप आशीर्वाद आहे. म्हणजे आशीर्वादाशिवाय आम्ही काही देऊ शकत नाही. <laughs> तर तुम्ही आलात भेट द्यायला आणि संध्याकाळ झाले तरी पण इथं परत जाऊन म्हणजे चिंतामणीचं दर्शन करून आला, ती एक खूप मोठा आनंद झाला मला की आजच्या दिवशी चिंतामणीचं पण दर्शन केलं. प्रत्येक चिंता तुमची मागटली देव पार करू.
आशीर्वाद, धन्यवाद.
आणि तुम्हाला आशीर्वाद ना, तर तुम्हाला काय खायला आणले ताईंना म्हणावं, आम्हाला खाऊ आणि काय काय आणले ते द्या म्हणावं. हा.
तुमच्यासाठी तिकटामधून वडापाव आणले आणि गोडमध्ये गुलाबजाम आणले.
हा. हा, द्या त्यांना खायला.
आवडीचा आणलाय वडापाव, आम्हाला आवडतो.
आवडतो ना, म्हणूनच तो.
हा बघा काय दिलंय छकू तुला?
टोपी.
टोपी, मंकी टोपी दिले.
दोन. हा.
Thank you म्हणाव दिदू.
Thank you. Hello
<laughs>
tata, bye bye.
अगं आता लगेच नको पाठवू तिला टाटा बाय बाय करून.
Bye bye.
<laughs> सगळेच म्हणतील टाटा बाय बाय.
असते.
तर वडापाव खाऊन झालेले आहेत आणि ताईंनी त्यांना टोप्या पर्कल आणलेले आहेत.
आता आशीर्वाद द्यायचा, आशीर्वाद द्यायचा तुम्हाला.
आणि हे रिधम नाव आहे ना तिचं, हा, तर देतेय.
रिधम.
म्हणजे हिला कामाला लावले आम्ही आणि ती खूप छानशी स्माईल करून देते सगळ्या आजींना. हा.
Thank you, thank you very much.